नमस्कार, तुम्ही पाहत आहात BREAKING NEWS BHARAT TV. आता पाहूया महाराष्ट्र हवामान अंदाज बावीस मे दोन हजार पंचवीस. मुंबई, एकवीस मे दोन हजार पंचवीस. भारतीय हवामान विभाग नुसार बावीस मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रात तयार होणाऱ्या चक्रीवादळासारख्या हवामान प्रणालीमुळे राज्यात पुढील अठ्ठेचाळीस तासात तीव्र हवामानाचा अंदाज आहे. यामुळे मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, नाशिक, पुणे आणि कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागांना विशेष सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. प्रादेशिक हवामान अंदाज. मुंबई आणि उपनगरे. अंदाज: हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी मुसळधार पाऊस आणि जोरदार वारे तीस ते चाळीस किमी तास. काही भागात वीज आणि मेघगर्जनेची शक्यता. तापमान कमाल बत्तीस अंश सेल्सिअस, किमान सव्वीस अंश सेल्सिअस. इशारा: मुंबई महानगर क्षेत्रासाठी येलो अलर्ट जारी. परिणाम: रस्ते वाहतूक आणि रेल्वे सेवांवर परिणाम होण्याची शक्यता, विशेषतः कमी उंचीच्या भागात पाणी साचण्याची भीती. कोकण, ठाणे, पालघर, रायगड. कोकण, ठाणे, पालघर, रायगड. अंदाज: मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, जोरदार वारे चाळीस ते पन्नास किमी तास आणि वीज कडाडण्याची शक्यता. इशारा: येलो अलर्ट जारी. स्थानिक प्रशासनाला सतर्क राहण्याचे निर्देश. सल्ला: मच्छीमारांना समुद्रात जाण्याचा सल्ला, कारण समुद्रात उंच लाटा उसळण्याची शक्यता. पुणे आणि मध्य महाराष्ट्र. अंदाज: हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी मुसळधार पाऊस आणि जोरदार वारे. इशारा: येलो अलर्ट. घाटमाथ्यावर जास्त पाऊस पडण्याची शक्यता. परिणाम: पावसामुळे विजेचा खंडित होण्याचा धोका, विशेषतः ग्रामीण भागात. मराठवाडा आणि विदर्भ. अंदाज: मेघगर्जनेसह हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी जोरदार वारे तीस ते चाळीस किमी तास. इशारा: काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट. सल्ला: शेतकऱ्यांना पिकांचे संरक्षण करण्यासाठी खबरदारी घेण्याचे आवाहन. उत्तर महाराष्ट्र, नाशिक, जळगाव. अंदाज: मध्यम ते मुसळधार पाऊस, विशेषतः नाशिक परिसरात. इशारा: येलो अलर्ट. हवामान प्रणालीचे कारण. हवामान खात्याने सांगितले की अरबी समुद्रात एकवीस मेच्यास एक चक्रीवादळ प्रणाली तयार होत आहे, जी बावीस मे पर्यंत कमी दाबाच्या क्षेत्रात बदलण्याची शक्यता आहे. यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाड्यात पावसाचा जोर वाढेल. ही प्रणाली चोवीस मे पर्यंत तीव्र राहील, त्यानंतर ती उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे. प्रशासन आणि नागरिकांसाठी सूचना. प्रशासन: पाणी साचण्याच्या ठिकाणी पंपांचा वापर, रस्त्यांवरील अडथळे दूर करणे आणि आपत्कालीन यंत्रणांना सज्ज ठेवणे.
नागरिक प्रवास करताना सावधगिरी बाळगावी, पाणी साचलेल्या ठिकाणी जाणे टाळावे आणि घराबाहेर पडताना रेनकोट किंवा छत्री बाळगावी. शेतकरी पिकांचे संरक्षण करण्यासाठी तात्पुरते निवारे उभारावेत आणि पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था करावी. हवामान विभागाचे आवाहन चे अधिकारी शुभांगी भुते यांनी सांगितले की एकवीस ते चोवीस मे दरम्यान पावसाचा जोर वाढेल. नागरिकांनी हवामान खात्याच्या नियमित अपडेट्सवर लक्ष ठेवावे आणि स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे. तर हा होता आजचा हवामान अंदाज. श्रोत्यांनो, अशाच प्रकारच्या ताज्या बातम्या व अपडेटसाठी आपल्या चॅनलशी जुळून रहा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.